नमस्कार. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे. नेहमीच काळाबाजार व भ्रष्टाचाराचा भांडाफोड करणारे आम आदमी पार्टी धाराशिवचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी पिंपळे यांनी त्यांच्यासोबत घडलेला फसवणुकीचा प्रकार फेसबुक लाईव्ह करून चव्हाट्यावर आणला आहे. इतर ग्राहकासोबत ही असा प्रकार घडू नये म्हणून ही बातमी आपण दाखवत आहोत. समय संघर्ष न्यूज नेहमीच असे नवीन अपडेट आपणास दाखवत असतं. ते आपणापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. समय संघर्षशी बोलताना या फसवणुकीच्या प्रकाराबद्दल आपण ग्राहक मंचाकडे तक्रार करणार असल्याचं तानाजी पिंपळे यांनी सांगितलं. अशा प्रकाराबद्दल आपणास काय वाटते आणि तानाजी पिंपळे यांनी काय करावे असे आपणास वाटते, ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
कळंबमधील महावीरचंद हरकचंद कापड दुकान, कळंब बलई, आपण या ठिकाणी आहेत. बघू शकता, हे मोठं असं दुकान आहे. आपण या दुकानामधून मागील 15 दिवसापूर्वी शाळेच्या गणवेश म्हणून एक 12-13 साडी घेतले होते. 12-13 साड्यामध्ये पॉलिस्टर साडी, काय सांगते नियम, पॉलिस्टर साडीचा कलर अजिबात जात नाही. या ठिकाणी बलईचे ओनर आहेत. आपण साड्या नेल्यानंतर एक वेळेस धुतल्यानंतर बराचसा कलर गेला, परत आणखीन 2-3 वेळेस धुतल्यानंतर सगळाच कलर जाईल म्हणून आज आपण या ठिकाणी आलो आहोत. बलईचं दुकान आहे कळंबमधील. मात्र यांनी आपल्याला चक्क पॉलिस्टर साडीचा कलर जात नाहीत म्हणून साड्या रिप्लेस करण्यात नकार देत आहेत. बोला साहेब, काय म्हणणं आहे तुमचं? आपण तुमच्याकडून साड्या नेल्यात.
माझं काही म्हणणं नाही.
नाही, साड्या तुमच्याकडून नेल्या, तुम्ही सांगा तुमचं काय म्हणणं आहे. तुम्ही सरळ सरळ कस्टमरची फसवणूक करतायत असं आमचं चक्क म्हणणं आहे.
आमचं काही म्हणणं नाही.
मग तुम्ही साड्या का रिप्लेस घेत नाहीत सांगा.
कलर गेलेला नाही.
मग कलर तुम्हाला दाखवतो, मी लाईव्ह दाखवतो तुम्हाला कलर बकेटमध्ये, तुम्ही परत घेणार का सांगा.
नाही, आम्ही परत घेऊ.
हां, लगेच लगेच घेणार कलर? कलर गेल्यावर समोर तुम्ही आत्ता म्हणले की जर बकेटमध्ये कलर गेला तर आम्ही घेणार नाही, तर या अगोदर म्हटले होते, त्याबद्दल काय म्हणणार सांगा.
आमचं काही म्हणणं नाही.
मग आत्ता कलर गेला तर तुम्ही साड्या माघारी घेणार का सांगा.
हो, घेणार.
तुम्हाला लाईव्ह दाखवणार आम्ही.
हो, घेणार.
तुमची एक नवीन साडी आमच्याकडे आहे आणि बाकीच्या साड्या एक वेळ धुतलेल्या आहेत.
घेऊ घेऊ.
घेणार सर, नक्की घेणार?
नाही, तुम्ही काय तुम्ही काय करणार?
नाही गेला तर त्या मी त्या साड्या आहेत तशा नेणार. तुमच्या पसली एक पॉलिस्टरची साडी घ्यायची, त्याचा कलर नाही गेला पाहिजे आणि त्याचे त्याचे पैसे मी देणार तुम्हाला.
तुम्ही आमची जी ही करता, तुम्हाला काय करायचं पडतं?
हा. तुम्ही आमच्यावर कायदेशीर कारवाई करा की आत्ता करा. नाही, मी ग्राहक मंचाला आपण जाऊया.
फॉल नका टाकू ते.
अजिबात नाही.
नाही नाही, क्वालिटी जातो. टाकन ते टाकन.
दोन्ही बी टाकायची, नवी बी टाकायची. नवी त्यांना माघार द्यायची ना, आपण घेऊन जायची नवी.
ती ती बघा हे बघू दे की. बघा सर, व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, रेकॉर्ड करा की.
थांबा थांबा की साहेब, तुम्हाला दाखवतो की रे, चालू आहे की रेकॉर्डिंग, तुम्हाला बी दाखवतो.
थांबा, ते करा रेकॉर्डिंग.
थांबा साहेब.
थांबा तुमच्या, थांबा थांबा थांबा, ती एक एक उद्या ते बघू द्या ना.
हा
बरोबर बाहेर कुठं चालू गेला. हे ह्यांची बी रेकॉर्डिंग करून घ्या.
थांबा थांबा थांबा, अहो थांबा 2 मिनिटं साहेब, तुमची नवी बी घ्यायची ना, थांबा, जुनीचं काय घेऊन बसलात?
तुम्ही काय कळवा ना, तुम्ही काय करता लोकांना कळवा की. तुम्ही काय करता कळवा लोकांना. ही साडी बघा ना, कुठं करा गेला.
हा हा बोला, काय झालं?
काय नाही बोललो तुम्हाला मी.
बोला की साहेब, लाईव्ह बोला, तुम्ही काय घाबरताय?
काय बोला, हे बघा ना समोर बघा ना, इथं समोर बघा की.
आम्ही कसं मोठा छाती काढून बोलतोय, बघतोय की चालू आहे रेकॉर्डिंग.
बघा समोर बघा, होता आपल्या रेकॉर्ड करा की, रेकॉर्ड करा ही.
थांबा. हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. दुसरी साडी, नवी साडी काढा, नवी साडी काढा, काढा.
काय काय बोलायचं आता नाही बोलायचं, बोलायचं नाही.
अरे नवी साडी काढा ना मॅडम.
दाटे ह्यांचं रेकॉर्ड करून घ्या.
माझं रेकॉर्डिंग करा आणि माझ्यावर कायदेशीर कारवाई करायची.
येऊन काय करणार दारू तुमच्यावर आम्ही, तुमच्यावर कारवाई करणार.
नवी साडी काढा मॅडम, नवी काढा, नवी साडी काढा.
कशाला ही बघा की, सगळं बघणार नाही आम्ही.
थांबा थोडस, असं कसं बरं? ते नवी घाला, हे काढा बाजूला.
हे बघा की, काय बोलला का तुम्ही?
हो दाखवतो, गेल्ला बी दाखवतो तुम्हाला. मी तानाजी पिंपळे, मी तानाजी पिंपळे ह्या दुकानाचं लाईव्ह केलंय.
ही माणूस माणूस
मी 10 साड्या यांच्याकडून नेले तर मीच बोलतोस, तुम्ही नका.
हे
बिलकुल बिलकुल बिलकुल. 10 कुणाच्या म्हणा, 10 साड्या यांच्याकडून नेलते आपण.
निर्मा.
निरमा घ्या की, निरमा सुद्धा आणायचा, निरमा सुद्धा आणायचा, निरमा सुद्धा आणा.
होत आहे. का कसं व्हायचं त्याला रोज आपलं
हा माझं रेकॉर्डिंग घ्या.
नसतंय.
हा कलर गेला तर सब मान्य आहे की.
साहेब, तुम्हाला कोण सगळं असलं काय?
हा हा हे बघा कलर चाललाय, ह्याच्यात दिसतंय कलर.
हा, चाललाय, चला चाललाय.
हा बिलकुल, ती दाखवा. ठीक आहे, ऐका, दुसरी बघा अजून.
काय
हा टाका त्याला, त्याला निरमा लागत असला मॅडम थोडा निरमा आणा.
बोलतात.
आपण कपडे साबण निरमाशिवाय धुत नाहीत.
तुम्ही करा ना.
हा माझं रेकॉर्डिंग करा म्हणतोय, करा माझं रेकॉर्डिंग.
हे रेकॉर्ड 100% करणार आम्ही.
मी तानाजी पिंपळे, मी तानाजी पिंपळे कस्टमर आहे, माझा हक्क मी मागतोय कायदेशीर.
आम्ही दुकानदार आहे, तुम्ही खोटं काम करता का?
साबण हा दिसायला कलर चालेल.
तुम्ही खोटं काम केला, तुम्ही खोटं काम करता का? लागले बोलायला तुम्हाला मी बघणं सोडणार नाही.
थांबा थोडस. अहो बघाव साहेब, खाली बघाव साहेब, बघा बघा काय बघणार तुम्ही, बघा कायदेशीर बघायचं, धमकी द्यायची नाही, कायदेशीर बघायचं काय असेल ते.
हो, तुम्ही खोटं काम करता का? धमकी तुम्हाला
ए, कलर बघा, कलर बघा इथं, कलर बघा, कलर बघा.
कुठले आहेत कलर आहे दीदी?
ए कर भैया रेकॉर्डिंग कर बाबा.
साबण लावून होते कलर बघा.
साबण साबण
तू काय आमचा दुश्मन आहे का? आम्ही तुझे दुश्मन आहेत का? तू काय आमचं नुकसान केलंय लाख 2 लाखाचं? या सगळ्याच या,
कलर बघा, कलर बघा, कलर बघा इथं.
साबण असतं का दुकानात?
सगळेच या,
साबण लावल्यावर शेत ना कलर दिसतंय. बघा, कलर झाला का नाही बघा.
या कलर झाला या सगळे बरोबर. तुम्हाला खोटं वाटतंय तर हे आमचे दुश्मन आहेत का? आमचं नुकसान केलंय आणि काय केलंय?
तीन चार धुणं झाले.
आम्ही आमचा हक्क मागायलो साहेब. हो साहेब बघा कलर.
काय केलं?
साधी गोष्ट. अहो कपडे कसे धुतात साहेब? निरमा टाकून कपडे धुतात हो. काय मातीमध्ये धुवायचे का कपडे?
2 घंटे उन्हामध्ये गेलो तर
कलर कसा असेल? पाच सहा धुण्याची साडी आहे ही. हा बघा. हा हा.
कपडे काय मातीमध्ये धुवायचे असतात का मॅडम? सांगा तुम्ही सगळ्या मॅडम लोक. कपडे आपण साबणा निरमा टाकूनच धुतो ना.
आणि पाच सहा धुण्यामध्ये एवढा गेला.
हा कलर पॉलिस्टर साडीचा कलर जात नाही, सगळ्याला सांगतो.
कॉटनचा ब्लाऊजचा कलर आहे.
कलर जातोय म्हणजे साडी डॅमेज आहे आणि यांनी माघारी घेणं ह्यांचं कर्तव्य आहे. नाही घेतलं तर आपण ग्राहक मंचावर जाऊ शकतो भैया, अधिकार आहे घटनेने दिलेला. देश कायद्यानं चालतंय, कळंबमध्ये बलाईचे आदेशाने देश चालत नाही, लक्षात ठेव. ए, एक मिनिट, एक मिनिट, साडी हे. हा कलर आम्ही काय बाहेरचा कलर आणून टाकला नाही साहेब. तुमच्या देखत सगळ्यांच्या देखत या ठिकाणी आपण साडी धुतली. एकदा धुतली, यांचं म्हणणं आहे की कलर गेला जात असतो. ज्या वेळेस धुतली आणि जर कलर सगळ्यात गेला आणि पांढऱ्या पडल्या तर ह्यांनी म्हणणार उशीर झाला. काय भैया, कर माझ्यावर कारवाई. तुला दिसलं का?
ब्लाऊज पीसचा कलर आहे ते कॉटनचा.
ब्लाऊज पीस ब्लाऊज पीस मध्ये टाकलं होतं का?
पॉलिस्टरचा नसतो. त्याला ब्लाऊज पीस असते प्रत्येक साडीला.
कसल्या?
प्रत्येक साडीला.
अरे ब्लाऊज पीस आता बाजूला काढलेत ना, साड्या घालून आलेत.
साडीला ब्लाऊज पीस येते, कॉटनचा असते.
हा तर ठीक आहे. हे हे ब्लाऊज पीस आहे का नाही बघा हो काही साडीला. भैया ब्लाऊज पीस आहे साडीला धुतलेला, बघ हो.
प्रत्येक साडीला ब्लाऊज पीस असते.
बघ ना मग. हा
धुतलाय आता आम्ही का बघणार येणेत का? येणार येणेत का?
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही म्हणता ब्लाऊज.
आता काय करा, ह्यांना काय म्हणू नका, चला.
तुम्ही कसं मॅचिंग कपडे घालता तसं आम्ही मॅचिंग घालतो ना. जर ह्याचा कलर गेला, ह्याचा कलर गेला, ही पांढरी शिपट घालू वाटतंय का नाही? लिहून द्या तुम्ही आम्हाला, 6 महिन्यानं आम्ही साड्या बनवतो, लिहून द्या तुम्ही आम्हाला.
हो, आपले तरी एवढं बोलू दिलंय, एवढं बोलू दिलंय.
लिहून द्या. कसं बोलू द्या? आम्ही पैसे दिलेले आहेत का? फुकट बिकट
सिटीने काय बोलू देत नाही सिटीने.
हा, तुम्ही फुकट बिकट दिलं.
बरं ठीक आहे.